कहीं जाने नहीं दूंगा.
कुठे चालले मी?
ऑफिस मधून आल्यापासून विचारतोय, व्हिडिओ कॅसेटचं काय झालं?
करंट स्टेटस असा आहे की तो VCR वाला काही धड नाही.
आता हा VCR वाला कोण?
चिकू ज्याच्याकडे कॅसेट पाहायला गेला.
काय?
तुम्ही टेन्शन नका घेऊ. I have a plan. उद्या एक आई आपल्या एकुलत्या एका मुलाला इमोशनल ब्लॅकमेल करणार.
तू काय वाटेल ते कर, पण आपल्याला त्या कॅसेट्स पाहिजेत म्हणजे पाहिजेत. कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही. हे पोरग म्हणजे ना.
आपलं काय ठरलंय, थोडे दिवस त्याला काही बोलायचं नाही.
त्याला कंट्रोल करण्याची मला काही हौस नाहीये, पण आमच्या वेळी चांगलं वाईट सांगणारं कोणी नव्हतं, गाईड करणारं कोणी नव्हतं. किती स्ट्रगल करून मी इथपर्यंत पोहोचलो हे माझं मला माहिती आहे.
सगळं माहिती आहे हो मला, पण आता तोही मोठा झालाय की नाही? अहो, तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं, आपली संपी आता मल्याळम भाषा शिकतेय.
എന്ത് മാഷേ, സുഖം തന്നെയല്ലേ? എന്ത് പ്രശ്നം? നിങ്ങൾക്ക് പ്രോബ്ലം ആണോ? നിങ്ങൾക്ക് എന്നൊക്കെ പറയൂ, ഞാൻ നിങ്ങൾക്ക് എല്ലാ പ്രോബ്ലം സോൾവ് ചെയ്യും.
അയ്യോ.
हं?
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्स ओशन ट्रेडकॉम व शुभचिंतक बॉलिवूड कॅन्टीन प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.